हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण हेल्दी असा एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे मुगापासून बनवलेले डोसे. मूग हे खूप चांगले असं वजन कमी करण्यासाठी पण खूप चांगले असं खूप हेल्दी आहेत ते. हे बघा, मूग घेतलेले आहेत मी एक मोठी वाटी, रात्रभर ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे बघा, एक मोठी वाटी मूग घेतलेले आहे. त्यात 2 चमचे रवा घालायचा. रवा कशासाठी घालायचा, तर आपले डोसे एकदम असे कुरकुरीत झाले पाहिजे त्यासाठी. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचे. पीठ नसेल तर तांदूळ भिजत घालून, तांदूळ पण मुगाबरोबर भिजत घालायचे म्हणजे छान होतात. त्यात आता 2-3 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. आता हे सर्व घालून आपण एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. आपल्या डोश्याला कसे करतो आपल्या तांदळाच्या, त्या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, आपली पेस्ट झालेली आहे. त्याच्यात मीठ घालायचं राहिलं होतं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घातल्यावर पुन्हा एकदा फिरून घेते. हे पहा, एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून फिरवून घेऊ, पाणी घालून घेऊया. हे पहा, ह्या पद्धतीची पाहिजे बघा आपल्याला. बघा, छान अशी आपली आता झालेली आहे पेस्ट करून डोश्याची. आता आपण त्यासाठी चटणी करूया खोबऱ्याची. भरपूर वेळा खोबऱ्याची चटणी पण दाखवलेली आहे. हे पहा, आता डोशावर खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. पहिली कोथिंबीर घातलेली आहे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालायचे, मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा आणि ओलं खोबरं बारीक करून घेतलेले आहे ते घालायचंय. चवीनुसार मीठ घालूया. तोपर्यंत आपलं डोश्याचं बॅटर चांगलं भिजतंय. आणि आता आपण हे फिरून घेऊया चटणी. हे पहा, आता आपली चटणी झालेली आहे तयार. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. आता तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवतीये.
हे पहा, आता तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालूया, थोडंसं जिरं, छान असं तडतडून दिलंय. आता आपण फोडणी देऊन घेऊया. हे पहा, हे पहा आपल्या चटणीवर. कढीपत्ता नाही आहे, कढीपत्ता पण घालायचा. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते. आपली आता चटणी तयार झाली आहे. आपण आता डोसे बनवून घेऊया. आता आपल्या डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवू. हे पहा, हे पहा, आता तवा आपला गरम झालेला आहे. आता त्याला काय करू आपण, आपण खूप दिवस जर वापरला नाही ना तर कांद्यानी असं तेल लावून घ्यायचंय. हे पहा, छान असं सर्व बाजूला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय कांद्यानी, म्हणजे अजिबात डोसा आपला चिटकत नाहीये. आता आपण डोस्याचं बेटर टाकून घेऊया. साईडने असं गोल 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 फिरवून घेत राहायचे. हे पहा, आता आपण पसरून घेतलंय. हे पहा, आता काढून बघूया. हे सहज निघतोय छान असा. छान असा आपल्याला कुरकुरीत करायचं म्हणून मी दोन्ही बाजूने भाजून घेते त्याला. मुगाचे डोसे एकदम हेल्दी असे मुगाचे डोसे तयार होतात. हे पहा, आपला डोसा तयार झालेला आहे छान असा. आता मी हा काढून घेतेय. बाकीचे सर्व डोसे मी आता असेच बनवून घेतेय. तुम्हाला जर माझी डोस्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपला डोसे तयार झालेले आहे. आता मी बाकीचे सर्व असेच बनवून घेते. हे पहा, हे पहा आपले आता डोसे तयार झालेले आहेत, एकदम टेस्टी झालेले आहेत. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकदम हेल्दी असे होतात हे मुगाचे डोसे असल्यामुळे आणि पटकन पण होतात. आता मुगाच्या डोस्याची रेसिपी माझी तयार झाली आहे.